ABN Marathi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी ABN Marathi न्यूजला सबस्क्राईब करा. लाईक.
शहरातील शासकीय जागेत सुरू असणारा अवैध दारू अड्डा, अवैध जुगार तात्काळ बंद करा. सोलापूर शहरातील शासकीय ओपन जागा बंद असलेल्या स्थितीत शासकीय कर्मचारी वसाहत, जिल्हा क्रीडा संकुलन, पुंजान मैदान, चिप्पा मार्केट, जुने कलेक्टर ऑफिस अशा अनेक शासकीय जागेवर मालमत्तेच्या ठिकाणी अवैध दारू अड्डा तसेच अवैध जुगार सुरू असतो. तात्काळ अशा ठिकाणी शासकीय जागेच्या मालमत्तेवर प्रशासनाने सर्वे करून जागा ताब्यात घेऊन सदर ठिकाणी कुंपण असणे गरजेचे आहे. अशा घडणाऱ्या या घटना थांबायला हवेत. या आशयाचे निवेदन जिल्हाधिकारी यांना देण्यात आले. सदर निवेदनावर जिल्हाधिकारी यांनी तात्काळ लक्ष देऊन प्रश्न व अडचणी सोडवण्यात येईल अशी हमी दिली. यावेळी उपस्थित सामाजिक कार्यकर्ते ज्योतिबा गुंड, रुग्णसेवक रुपेशकुमार भोसले, शिवराज युबुते, अनिल जाधव व गणेश छत्रबंद यांच्या उपस्थित जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले.